येणार येणार म्हणत म्हणत महायुतीत शिंदेंच्या शिवसेनेची पहिली यादी अखेर जाहीर झाली. या पहिल्या यादीत शिंदेंच्या शिवसेनेनं आठ उमेदवार जाहीर केलेत. यामध्ये आठ पैकी सातही जणांची तिकीटं रिपीट करण्यात आल्यानं एकीकडं शिंदेंनी आपल्या खासदारांना दिलेला शब्द पाळल्याचं बोललं जातंय, तर दुसरीकडं जागा वाटपात शिंदे बॅकफूटला गेल्याची चर्चा आहे. दोन हजार एकोणीसला शिवसेनेनं महाराष्ट्रात एकूण तेवीस जागा लढवल्या होत्या. यापैकी तेरा खासदार सोबत असतानाही शिंदेंना महायुतीत जास्त जागा मिळण्याची शक्यता होती, पण त्यांना मात्र तेरा जागांवरच समाधान मानावं लागतंय. तर दुसरीकडं महाविकास आघाडीत फक्त पाच खासदार असताना ठाकरे गटाला मात्र बावीस जागा मिळणार आहेत. त्यामुळं दोन हजार एकोणीसला शिवसेनेनं लढवलेल्या तेवीस जागांपैकी शिंदेंनी पहिल्या यादीत जाहीर केलेल्या आठ जागा सोडल्या तर उरलेल्या पंधरा जागांचं काय होणार, यापैकी कोणत्या जागा शिंदेंना मिळणार आणि कोणत्या जागांवर पाणी सोडावं लागणार त्याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. पहिली जागा येते ती म्हणजे ठाण्याची. ठाणे हा शिवसेनेचा आणि मुख्य म्हणजे एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला, त्यामुळे महायुतीत ही जागा शिंदेंनाच मिळणार हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार राजन विचारे यांनाच तिकीट देण्यात आल्यामुळं आता ठाण्यात शिंदेंचं काय होणार हा मोठा प्रश्न उभा राहिलाय. कारण ठाणे लोकसभा मतदारसंघावर भाजपकडून दावा करण्यात येतोय. भाजपकडून इथे आमदार गणेश नाईक, त्यांचे चिरंजीव संजीव नाईक आणि आमदार संजय केळकर यांच्या नावांची जोरदार चर्चा आहे. त्याचं कारण म्हणजे ठाण्यातल्या सहापैकी दोन मतदारसंघात स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार प्रताप सरनाईक सोडले तर इतर चार मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे इथली भाजपची असलेली ताकद आणि विद्यमान खासदार ठाकरेंसोबत असल्यानं भाजपनं या जागेवर दावा केलाय. शिंदेंकडून ठाण्यासाठी आमदार प्रताप सरनाईक, माजी महापौर नरेश म्हस्के आणि विधान परिषदेचे आमदार रवींद्र फाटक यांची नावं चर्चेत आहेत. त्यामुळे शिंदेंना ठाणे भाजपसाठी सोडावं लागणार की शिंदे आपला बालेकिल्ला राखण्यात यशस्वी होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरी जागा म्हणजे कल्याणची. ठाणे जिल्ह्यातल्याच कल्याण लोकसभा मतदारसंघात शिंदेंचे चिरंजीव श्रीकांत शिंदे स्वतः दोन टर्म खासदार आहेत. पण श्रीकांत शिंदे यांचे भाजपचे स्थानिक आमदार आणि पदाधिकाऱ्यांशी खटके उडत असल्यामुळं भाजपकडून इथे श्रीकांत शिंदेंच्या नावाला चांगलाच विरोध होतोय. भाजपकडून आमदार रवींद्र चव्हाण हे कल्याण लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं कळतंय. त्यामुळे कल्याण लोकसभेवरून भाजप आणि शिंदे गटात चांगलीच रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीत कल्याणची जागा ठाकरे गटाकडेच राहणार असून इथे दिवंगत नेते आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांच्या नावाची चर्चा आहे. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपलं वजन वापरून आपले चिरंजीव श्रीकांत शिंदे यांचं कल्याण करणार की त्यांना कल्याणमध्ये बॅकफूटवर जावं लागणार हा मोठा प्रश्न आहे. ठाणे आणि कल्याणपैकी एक जागा शिंदेंना जाऊ शकते. तिसरी जागा येते ती दक्षिण मुंबईची. दोन हजार एकोणीसला दक्षिण मुंबईतून शिवसेनेचे अरविंद सावंत निवडून आले होते. ते सध्या ठाकरेंसोबत असून ठाकरेंनी पहिल्या यादीत त्यांच्या नावाची पुन्हा एकदा घोषणाही केली आहे. पण शिंदेंना मात्र दक्षिण मुंबईच्या जागेवर पाणी सोडावं लागणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. महायुतीत मनसेचा समावेश झाला तर ही जागा मनसेच्या बाळा नांदगावकर यांना मिळण्याची शक्यता आहे. मनसेचा सहभाग नाहीच झाला तर इथून भाजपच्या राहुल नार्वेकर यांचंही नाव चर्चेत आहे.
चौथी जागा येते ती म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमची. या मतदारसंघातून शिंदे गटाचे गजानन कीर्तिकर हे विद्यमान खासदार आहेत. तर ठाकरे गटाकडून या जागेवर गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर यांच्या नावाची घोषणा झाली आहे. त्यामुळे या जागेवर भाजपनं गजानन कीर्तिकर यांच्या नावाला विरोध केलाय. गजानन कीर्तिकर हे मात्र आपल्या उमेदवारीसाठी आक्रमक असले तरी विरोधात मुलगाच रिंगणात असल्यामुळं त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता कमी आहे. भाजपकडून इथे जयप्रकाश ठाकूर यांचं नाव उमेदवारीसाठी चर्चेत होतं, पण त्यांच्या निवडून येण्याची खात्री नसल्यामुळं इथे उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. कालच अभिनेते गोविंदा आहुजा यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळं उत्तर पश्चिममधून गोविंदा यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. सामान्य घरातून आलेला सेलिब्रिटी चेहरा आणि खासदारकीचा असलेला अनुभव असलेले गोविंदा अमोल कीर्तिकरांसारख्या नवख्या उमेदवारासमोर तगडं आव्हान निर्माण करू शकतात. दोन हजार एकोणीसला शिवसेनेनं लढवलेली पाचवी जागा म्हणजे रायगडची. दोन हजार एकोणीसला रायगड लोकसभेतून शिवसेनेच्या अनंत गीते यांचा पराभव झाला होता. यावेळी ठाकरेंकडून पुन्हा गीते यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे, पण शिंदेंना मात्र रायगडची जागा सोडावी लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांची उमेदवारी स्वतः अजित पवार यांनी जाहीर केली आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून वरिष्ठ नेते राजीव साबळे हे रायगड लोकसभेसाठी इच्छुक होते, पण विद्यमान खासदार तटकरे हे अजित पवारांसोबत असल्यामुळं शिंदेंच्या पारड्यातली रायगडची जागा अजित पवारांच्या पदरात पडली आहे. सहावी जागा येते ती म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गची. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून ठाकरे गटाचे विनायक राऊत विद्यमान खासदार असून ठाकरेंकडून त्यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. महायुतीत शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता होती. त्यासाठी सामंत बंधूंनी मतदारसंघात तयारीला सुरुवातही केली होती. पण भाजपकडून या जागेसाठी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं नाव आघाडीवर आहे. नारायण राणे यांची राज्यसभेची टर्म संपल्यामुळं त्यांना रत्नागिरी सिंधुदुर्गमधून लोकसभेत उतरवलं जाणार अशा चर्चा आहेत. राणेंनीही ही जागा भाजपच लढवणार असल्याचं म्हटलंय, पण सामंत आपल्या उमेदवारीवर ठाम असल्यामुळं आता रत्नागिरी सिंधुदुर्ग शिंदेंना मिळणार का हे पाहावं लागणार आहे. सातवी जागा आहे ती म्हणजे पालघरची. अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या पालघर लोकसभेतून शिंदे गटाचे राजेंद्र गावित हे सध्या खासदार आहेत. पण पालघरची जागा ही मूळची भाजपची असल्यामुळं या जागेवर भाजपनं क्लेम केलाय. दोन हजार अठराच्या पोटनिवडणुकीत राजेंद्र गावित हे पालघरमधून भाजपच्या कमळावर निवडून आले होते. पण दोन हजार एकोणीसला युतीमध्ये ही जागा शिवसेनेला सुटल्यामुळं गावित यांनी शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती. त्यामुळे या जागेवर भाजप आग्रही आहे. महाविकास आघाडीत ही जागा ठाकरे गटाला सुटणार असून त्यांनी पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष भारती कांबडी यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं महायुतीत ही जागा शिंदेना मिळणार की भाजपला हे पाहावं लागणार आहे. आठवी जागा म्हणजे नाशिक लोकसभेची. नाशिकमधून शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे सध्या खासदार आहेत. गोडसे नाशिकमधून सलग दोन टर्म निवडून आल्यामुळं आपल्याला ही जागा मिळावी यासाठी ते शक्ती प्रदर्शन करतायत. पण महायुतीत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला ही जागा सुटण्याची शक्यता आहे. मंत्री छगन भुजबळ इथून निवडणूक लढवू शकतात.
नाशिक मतदारसंघात सहा पैकी तीन मतदारसंघांमध्ये भाजप तर दोन मतदारसंघांमध्ये अजित पवार गटाचे आमदार आहेत. त्यामुळे नाशिकमध्ये शिंदे गटाची ताकद नाहीये. त्यामुळंच या जागेवर भाजप आणि अजित पवार गटानं दावा सांगितला होता. ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आल्यानं नाशिकमध्ये वाजे विरुद्ध भुजबळ असा सामना रंगण्याची शक्यता आहे. नववी जागा आहे ती म्हणजे सातारा लोकसभेची. दोन हजार एकोणीसला सातारा लोकसभेतून सेनेनं राष्ट्रवादीच्या उदयनराजेंविरोधात नरेंद्र पाटील यांना उमेदवारी दिली होती. त्यानंतरच्या पोटनिवडणुकीत भाजपकडून उदयनराजेंनी ही जागा लढवली, पण ते पराभूत झाले. आता महायुतीत ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटेल अशा चर्चा होत्या. उदयनराजे भोसले हे घड्याळावर निवडणूक लढवतील असंही बोललं गेलं, पण त्यांनी घड्याळावर लढायला नकार दिला. अमित शहांची भेट घेतलेले उदयनराजे कमळाच्या चिन्हावरच सातारा लढवतील हे निश्चित मानलं जात आहे. महाविकास आघाडीकडून सारंग पाटील, बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे आणि काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव चर्चेत आहे. आता दहावी जागा म्हणजे शिरूरची. दोन हजार एकोणीसला शिरूर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील यांनी निवडणूक लढवली होती. आढळरावांनी पक्ष फुटीनंतर शिंदेंना साथ दिल्यामुळं युतीत ही जागा शिवसेनेच्या तिकिटावर आढळरावच लढवतील असं बोललं जात होतं. पण अजित पवार गट महायुतीत आल्यानंतर स्टँडिंग खासदार राष्ट्रवादी काँग्रेसचा असल्यामुळं आणि शिरूर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्यामुळं शिरूरच्या जागेवर अजित पवार गटाकडून क्लेम करण्यात आला. पण आढळराव शिरूरमधून लढण्यास इच्छुक असल्यामुळं आढळरावांनी शिंदेंच्या शिवसेनेतून अजित पवार गटात प्रवेश केला. त्याचवेळी अजित पवार यांनी आढळरावांची उमेदवारीही जाहीर करून टाकली. त्यामुळं शिंदेंना शिरूर लोकसभेसोबतच आढळरावांसारखा ज्येष्ठ नेताही अजितदादांना द्यावा लागला. शिरूर लोकसभेत यंदा खासदार अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील असाच सामना पाहायला मिळणार आहे. अकरावी जागा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. दोन हजार एकोणीसला चंद्रकांत खैरे यांनी धनुष्यबाणावर छत्रपती संभाजीनगरची निवडणूक लढवली होती, पण त्यांचा पराभव झाला. यावेळी खैरेंच्या हाती मशाल देऊन उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीकडून त्यांना संभाजीनगरची उमेदवारी दिली आहे. पण यामुळे लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असलेले विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे चांगलेच नाराज झालेत. दानवेंना पक्षात घेऊन किंवा संदीपान भुमरेंना शिंदे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरसाठी सुरुवातीला भाजपकडून केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड आणि आमदार अतुल सावे यांच्या नावांची चर्चा होती, पण अखेर ही जागा शिंदेंना मिळण्याची शक्यता असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मशाल विरुद्ध धनुष्यबाण असा थेट सामना होण्याची शक्यता आहे. बारावी जागा म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभेची. यवतमाळ वाशिममधून शिंदे गटाच्या भावना गवळी या सलग पाच टर्म खासदार आहेत, पण त्यांच्या विरोधात यावेळी अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण असल्यामुळं त्यांचा पत्ता कट करण्याची मागणी करण्यात येते. दोन हजार एकोणीसला सुद्धा शिवसेना आणि भाजपच्या आमदारांचा विरोध डावलून भावना गवळी यांना तिकीट देण्यात आलं होतं, पण आता मात्र स्थानिक नेते आणि पदाधिकारी गवळींविरोधात ठाम आहेत. त्यामुळे भावना गवळी यांच्या जागी शिंदेकडून आमदार संजय राठोड किंवा त्यांच्या पत्नी शीतल राठोड यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
ठाकरे गटाकडून यवतमाळ वाशिमसाठी संजय देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे इथून शिंदेंचा उमेदवार कोण असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तेरावी जागा म्हणजे अमरावती लोकसभेची. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या अमरावती लोकसभेतून दोन हजार एकोणीसला शिवसेनेनं आनंदराव अडसूळ यांना उमेदवारी दिली होती. पण त्यावेळी अपक्ष उमेदवार नवनीत राणांनी त्यांचा पराभव केला. महायुतीत आनंदराव अडसूळ किंवा त्यांचा मुलगा अभिजित हे शिंदे गटाकडून अमरावती लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक होते. नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्रामुळे त्यांची उमेदवारी धोक्यात मानली जात असतानाच भाजपनं अमरावतीतून राणा यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे अभिजित अडसूळ यांनी अपक्ष लढवण्याची घोषणा केली आहे. तसेच बच्चू कडू देखील राणांचा विरोध करतायत. महाविकास आघाडीकडून काँग्रेसनं अमरावती लोकसभेसाठी आमदार बळवंत वानखेडे यांनाच उमेदवारी जाहीर केली आहे. शिवसेनेच्या पारड्यात असलेली चौदावी जागा म्हणजे परभणीची. परभणी लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला शिवसेनेचे संजय जाधव खासदार म्हणून निवडून आले होते. यावेळीही ठाकरे गटाकडून जाधव यांच्याच उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. महायुतीत मात्र ही जागा शिंदेऐवजी रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांना सुटण्याची शक्यता आहे. जानकर मवियाकडून माढ्याची जागा लढवतील अशी शक्यता असतानाच जानकरांनी युटर्न घेत महायुतीतच असल्याचं सांगितलं. माढ्याच्या जागेवर आधीच भाजपच्या उमेदवाराची घोषणा झाल्यामुळं जानकरांना परभणी लोकसभेची जागा मिळण्याची शक्यता आहे. तसेच अजित पवार गटाकडून इथून राजेश विटेकर यांचं नावही चर्चेत आहे. पंधरावी आणि शेवटची जागा आहे ती म्हणजे धाराशिव लोकसभेची. दोन हजार एकोणीसला धाराशिव लोकसभेतून शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर खासदार झाले होते. यंदाही ठाकरे गटाकडून त्यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेनेचा स्टँडिंग खासदार असल्यामुळं आणि युतीत धाराशिवची जागा शिवसेनेलाच मिळाल्यामुळं यावेळी शिंदेंनाच ही जागा मिळेल असं बोललं जात होतं. शिंदे गटाकडून धाराशिवसाठी माजी खासदार रवींद्र गायकवाड, पालकमंत्री तानाजी सावंत, त्यांचे पुतणे धनंजय सावंत यांची नावं चर्चेत होती. पण धाराशिव लोकसभेच्या जागेसाठी भाजप आणि अजित पवार गटात रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. माजी सनदी अधिकारी प्रवीण परदेशींना भाजप किंवा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून राहुल मोटे आणि सुरेश दाजी बिराजदार यांची नावं आघाडीवर आहेत. त्यामुळे धाराशिव लोकसभा भाजप किंवा अजित पवार गटालाच मिळणार असून शिंदेंना या जागेवर पाणी सोडावं लागू शकतं. थोडक्यात शिवसेनेनं दोन हजार एकोणीसला लढवलेल्या तेवीस जागांपैकी जवळजवळ दहा जागांवर शिंदेंना पाणी सोडावं लागण्याची शक्यता आहे. तर काही जागांवरचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. त्यामुळे जागा वाटपात शिंदे बॅकफुटला गेल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, उरलेल्या पंधरा जागांपैकी शिंदेंना किती जागांवर पाणी सोडावं लागणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.